मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं एक वाक्य तुमच्या लक्षामध्ये असेल. त्यांनी मराठा समाजाचं जे वर्गीकरण केलं होतं, निजामी मराठा आणि रयतेचा मराठा, त्याचा प्रत्यक्ष अनुभव आज येताना दिसत आहे. आज हे वाक्य मित्रांनो वेगळ्या अर्थाने अनेक वेळा अनेक वेळा स्वतः मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलेलं आहे. ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांना हा प्रश्न विचारण्यात आला की निजामी मराठा आणि रयतेचा मराठा, त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना या शब्दाचा अर्थ कळाला नाही. परंतु मनोज जरांगे पाटलांनी एवढं म्हटलं की या श्रीमंत मराठ्यांनी, या सरंजामदार मराठ्यांनी सर्वसामान्य रयतेच्या मराठ्याचं शंभर टक्के नुकसान केलेलं आहे. आणि आज तोच अनुभव सर्वसामान्य रयतेच्या गरीब मराठ्याला येत आहे. मी सुद्धा मित्रांनो स्वतः या सर्वसामान्य रयतेच्या गरीब मराठ्याचा हिस्सा आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ज्या पद्धतीने म्हणतात, अनुभव आले अंगात ते या जगात देत असे, अगदी त्या पद्धतीने अनुभवाचे बोल सांगत आहे की सर्वसामान्य गरीब मराठ्यांचं वाटोळं जर कुणी केलं असेल तर ते केवळ आणि केवळ श्रीमंत मराठ्यांनी केलं आहे. आज गरीब मराठा जो गरिबीच्या खाईमध्ये, अंधश्रद्धेच्या खाईमध्ये खिचपत पडलेला आहे, त्याला कारणीभूत हे श्रीमंत मराठे आहेत, त्याला कारणीभूत ओबीसी नाहीत, त्याला कारणीभूत येथील बौद्ध नाहीत, त्याला कारणीभूत ब्राह्मण सुद्धा नाहीत. आता मित्रांनो, निखिल वागळे यांनी जे विधान केलं की बहुजन हे ब्राह्मणांचे गुलाम आहेत, आता मित्रांनो हे विधान जर माझ्यासारख्याने किंवा अन्य एखाद्याने जर केलं असतं तर त्या व्यक्तीला ब्राह्मण विरोधी ठरवलं असतं, लक्षात ठेवा. आणि काही जणांनी तर निखिल वागळे यांना सुद्धा ब्राह्मण विरोधी ठरवलेलं आहे. वास्तविक या लोकांना याचं भान नाही. निखिल वागळे स्वतः ब्राह्मण आहेत हे अनेकांना माहीत नाही, किंवा माहीत असून सुद्धा त्यांना जर ब्राह्मण विरोधी ठरवलं जात असेल तर हे निव्वळ हास्यास्पद आहे. वास्तविक निखिल वागळे आज समतेच्या वाटेवर आहेत. काही मतभेद असतील, प्रत्येकाचे प्रत्येकाचे एकमेकासोबत मतभेद असतात, लक्षात ठेवा. आपल्यामध्ये सुद्धा कोणत्याही एका समाजामध्ये सुद्धा एकाचे दुसऱ्यासोबत मतभेद असू शकतात, मतभेद असले पाहिजेत. मतभेद असणं हे लोकशाहीचं लक्षण आहे. अगदी त्याच पद्धतीने निखिल वागळे यांच्यासोबतही मतभेद असतील, परंतु निखिल वागळे समतेच्या बाजूने आहेत हे लक्षात ठेवा. अशामध्ये एकीकडे हे सरंजामदार मराठे समतेच्या बाता मारतात, फुले शाहू आंबेडकरांच्या बाता मारतात, शिवरायांच्या बाता मारतात, परंतु प्रत्यक्षामध्ये मित्रांनो हे पूर्णपणे सनातन्यांसाठी काम करतात, या ब्राह्मणी वर्गासाठी काम करतात आणि या लोकांचे गुलाम झालेले आहेत. आणि यामुळे सर्वसामान्य मराठा जो आहे, सर्वसामान्य रयत जी आहे यांची फॉलोवर आहे.
सर्वसामान्य मराठे, सर्वसामान्य रयत यांच्या ऐकण्यामध्ये आहे. मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही पाहिलं, मनोज जरांगे पाटलांच्या ऐवजी या लोकांना सर्वसामान्य मराठे भुलले आणि या लोकांना भरभरून मतदान दिलं. आणि मित्रांनो, आज कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्यानंतर हे सरंजामदार मराठे एक तोंडातून ब्र शब्द सुद्धा काढायला तयार नाहीत. लक्षात घ्या, म्हणजे जगाच्या पातळीवर एवढा मोठा अपमान छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणीही केला नसेल, अगदी दुश्मनाने सुद्धा केला नसेल, स्वप्नात दुश्मन सुद्धा करणार नाही, एवढ्या शब्दामध्ये अपमान होऊन सुद्धा हे सरंजामदार मराठे, श्रीमंत मराठे यांना मराठा म्हणणं सुद्धा चूक आहे. हे लोक तोंडातून ब्र शब्द काढायला तयार नाहीत. आणि आजही हे लोक निखिल वागळे यांच्या शब्दामध्ये या ब्राह्मणी व्यवस्थेच्या पायाशी खिचपत पडलेले आहेत. भलेही या लोकांच्या फाईल्स या व्यवस्थेकडे असतील, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु आज ही गोष्ट अनुभवास येत आहे की सर्वसामान्य मराठ्यांची जी प्रेरणा होती, प्रेरणा आहे छत्रपती शिवाजी महाराज, या अस्मितेविषयी, या प्रेरणेविषयी आज संकट आलेलं असताना, सर्वसामान्य रयत आज भांबावलेली असताना हे प्रस्थापित मराठे मात्र फडणवीसच्या बाजूने आहेत, कोरटकरच्या बाजूने आहेत आणि फडणवीस पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. फडणवीसच्या जर मनामध्ये असतं तर कोरटकरला फरफटत आणणं अगदी अजिबात अशक्य नव्हतं. त्यामुळे मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, आज सर्वसामान्य मराठ्यांच्या समस्या काय आहेत. आज सर्वसामान्य मराठा हा अंधश्रद्धेच्या गर्दीमध्ये, अंधश्रद्धेच्या खाईमध्ये खिचपत पडलेला आहे. मित्रांनो, आपण पुरोगामीचा श्रीमंत मराठ्यापैकी पुरोगामित्वाचा चेहरा म्हणून शरद पवार यांच्याकडे पाहतो आणि मित्रांनो, त्याच शरद पवारांचा नातू रोहित पवार, लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवा, त्याच शरद पवारांचा नातू रोहित पवार ज्या वेळेस कुंभमेळ्याचं स्नान करून येतो आणि ज्या वेळेस राज ठाकरे त्या कुंभमेळ्यावर विधान करतात त्यावेळेस रोहित पवाराचं विधान काय आहे लक्षात ठेवा. रोहित पवार म्हणतो, मी हजारो लिटर गंगेचं पाणी आणलं आणि ते फिल्टर केलं आणि ते फिल्टर करून लोकांना वाटलं त्यांच्या आंघोळीच्या स्नानामध्ये पिण्यासाठी. म्हणजे एकीकडे जरी ते पाणी फिल्टर केलं असलं, जरी ते शुद्ध केलं असलं, जरी त्या पाण्याविषयी सर्वसामान्य माझी सुद्धा चांगली भावना आहे, सर्वांची चांगली भावना आहे, पवित्र अशी भावना आहे, परंतु याच्या पलीकडे जाऊन रोहित पवारने जे विधान केलेलं आहे ते अत्यंत हास्यास्पद आहे. रोहित पवार म्हणतो की अगोदर जे पाणी होतं मल आणि मूत्र असणारं, ते पाणी फिल्टर केल्याने त्याची पावर कमी झाली नाही. म्हणजे पाण्यामध्ये काही पावर असते का? तुमच्या गावातल्या नदीची पावर वेगळी आणि गंगा नदीच्या पाण्याची पावर वेगळी, असं कुठं असतं का? म्हणजे तुमच्या घरातील पाण्याची पाण्यामध्ये पावर असती. हा नवीन जावाई शोध या रोहित पवारांनी लावला. आणि असे जर हे पुरोगामीचा चेहरा पांघरलेले मराठे जर अशा पद्धतीचे असतील तर मित्रांनो, जे प्रतिगामी मराठे आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा अन्य, यांच्याबद्दल तर न बोललेलं बरं. मित्रांनो, हे सगळे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना अगदी गुंडाळून गुंडाळून ठेवतात. फक्त जयंती दिवशी आठवण काढतात. ती आठवण सुद्धा यामुळे काढतात कारण यांना मतदानाची गरज आहे. सर्वसामान्य जनता या शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्यावर प्रेम करते, त्यामुळे केवळ मतदानापुरतं यांचा वापर करतात. वास्तविक महात्मा फुलेंचे विचार काय आहेत, शाहू महाराजांचे विचार काय आहेत, बाबासाहेबांचे विचार काय आहेत, याच्याशी या लोकांना काही सुद्धा देणं घेणं नाही. ना विचारधारेशी देणं घेणं आहे, ना राजकीय अस्तित्वाशी देणं घेणं आहे. आज महाराष्ट्र पूर्णपणे धार्मिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या या मनुवाद्यांचा गुलाम झालेला आहे, या कोरटकरचा गुलाम झालेला आहे. कोरटकरने फडणवीस यांच्या आशीर्वादाने करोडो रुपयाची माया कमवलेली आहे. म्हणजे जर गृहमंत्री जर भ्रष्टाचारी असेल, गृहमंत्री जर बायस असेल, अशा पद्धतीने लाड असेल, दरेकर असेल, अन्य जे लोक या फडणवीसने जे पाळलेले आहेत, मित्रांनो, हे राजकारणी फक्त स्वार्थी आहेत, अत्यंत इतके स्वार्थाने बरबटलेले आहेत. आणि फडणवीस हा आधुनिक मनुवादाचा चेहरा आहे. आणि मग यांच्यासाठी, फडणवीससाठी भाटगिरी करणारा, मग तो मराठा असो, ओबीसी असो किंवा कोणीही असो, जर भाटगिरी करणारा असेल तर त्याला काहीही भेटतं, त्याला भ्रष्टाचार करायला मोकळीक भेटते, सगळं काही मोकळीक भेटतं. आणि अशा पद्धतीची शासन व्यवस्था महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम सुरू आहे. एकीकडे मित्रांनो, माझ्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण दिवसभर आपल्या शेतामध्ये काम करत असताना, घरी काम करत असताना, गावामध्ये काम करत असताना, गल्लीमध्ये काम करत असताना, इकडून तिकडं फिरत असताना कुठेही जातीची अडचण येत नाही, धर्माची अडचण येत नाही. परंतु चोवीस तास राजकारणामध्ये, सोशल मीडियामध्ये जात जात, धर्म धर्म याचा भडीमार या राजकारण्यांकडून केला जात आहे. सोशल मीडियावरती फक्त त्याच्यावर चर्चा सुरू आहे, राजकारणामध्ये त्याच्यावर चर्चा सुरू आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या जगण्याचे प्रश्न सोडून हे लोक आपल्याला जाती धर्मामध्ये अडकवण्याचं काम करत आहेत.
आणि यासाठी हे थोतांड पसरवलं जात आहे. या अंधश्रद्धेच्या गर्तेमध्ये सर्वसामान्य जनतेला ढकललं गेलं आहे आणि याला कारणीभूत मी आज किमान तरी एक मराठा समाजाचा घटक म्हणून आमच्या मराठ्यांच्या, आमच्या सर्वसामान्य रयतेच्या मराठ्यांच्या पतनाचं खरं कारण आम्ही या श्रीमंत मराठ्यांना देत आहोत. आमचा सर्वसामान्य गरीब मराठा, रयतेचा मराठा जो कर्मकांडामध्ये, अंधश्रद्धेमध्ये, जाती धर्मामध्ये अडकलेला आहे. आणि जातीवादी जर म्हणाल तर केवळ ब्राह्मणांना दोष देऊन उपयोग नाही. आज अपवाद वगळता अपवाद वगळता कोणी कमी तर कोणी जास्त, पण सगळ्या जाती या जातीवादी झालेल्या आहेत, हे सुद्धा सत्य नाकारून चालणार नाही. तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.